आमदार संग्राम जगताप यांनी केली तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी. नगरकर आता विकास कामांचे स्वागत करताना दिसून येत आहेत. आमदार संग्राम जगताप यांचे प्रतिपादन. महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी प्राप्त झाला असून शहरातील विविध डीपी रस्त्यांची कामे सुरू आहेत. राज्य सरकारच्या अंतर्गत असलेला तारकपूर रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी पाठपुरावा केला. त्या माध्यमातून सुमारे अठरा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून यामध्ये साईड गटार, पावसाच्या पाण्याची गटार, फुटपाथ, स्ट्रीट लाईट आणि सुमारे तीन किलोमीटर रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार असून प्रगतीपथावर काम सुरू आहे. शहरामध्ये फिरत असताना नागरिक आता विकास कामांची चर्चा करू लागली असून पहिल्यांदाच एवढा मोठा निधी तुमच्या माध्यमातून शहर विकासाला मिळाला आहे. नगर विकास कामांचं स्वागत करताना दिसत असल्यामुळे केलेल्या कामाचे समाधान मिळते आहे. नियोजनबद्ध कायमस्वरूपी दर्जेदार विकास कामे मार्गी लागत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी भरत पवार, अधिकारी वर्ग आणि ठेकेदार उपस्थित होते.